झाले. तुम्हाला थोडा त्रास होईल, थोडं थोडं मागं सारखा माझ्यासाठी बा. मी जागा द्यायला लावतो ना. इकडे दिसना ना. हा, तो एकट्याचा प्रॉब्लेम आहे, बाकीच्याचा हा, धंदा तो अवघड आहे यार. तो तुला आरक्षण मिळालं की बाकीच्याला नका देऊ. अरे मी वर येतो, सारखा बाजूला बाकी खाली व्हा सगळे. ते मग हलणार इकडून जातो पाठी.
मनोज जरांगे आता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उपस्थित असंख्य मराठा समाज बांधवांना या ठिकाणी संबोधित करतायत. मात्र या ठिकाणी काहींना आवाज येत नाहीये, त्याचबरोबर काहींना मनोज जरांगे यांना पाहायचं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे हे उंचावर जाऊन सर्व समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. जो GR सरकारकडून देण्यात आलेला आहे तो वाचून दाखवणार आहे.
तर एकीकडे आपण ही व्हिज्युअल्स जे आहे ते पाहतोय, दृश्य जे आता आपण पाहतोय की या रस्त्यावर मुंगी शिरायला जागा नाहीये, इतकी मराठा बांधवांची मोठी गर्दी जी आहे, मोठ्या संख्येनं मराठा बांधव जे आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि स्टेजवर आता या ठिकाणी वरच्या भागावर मनोज जरांगे पाटील हे चढतायत. त्यांना पाहण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी मराठा बांधव या ठिकाणी एकवटलेला आहे. GR नेमका सरकारचा काय आहे त्याचं वाचन या ठिकाणी आलेले होते. वाशीमधल्या APMC मार्केटमध्ये ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील थांबलेले होते त्याच ठिकाणी ही महत्त्वपूर्ण बैठक झाली. मंगेश चिवटे स्वतः या शिष्टमंडळामध्ये होते. सरकारचा नवीन GR ते घेऊन आलेले होते. एक तास जी आहे ती शिष्टमंडळासोबत मनोज जरांगे पाटील यांची बैठक झालेली आहे. त्याच्या अगोदर वकिलांसोबत सुद्धा जरांगे पाटील यांनी बैठक घेतली, चर्चा केलेली आहे आणि त्याच्यानंतर शिष्टमंडळासोबत चर्चा झाली.
आणि महत्त्वाची बातमी आहे, मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचं दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आताच आपण पाहतोय की मनोज जरांगे यांनी शिष्टमंडळातील चर्चा सकारात्मक झाल्याचं सूत्रांनी सांगितलं होतं आणि त्यानंतर दीपक केसरकर यांची ही महत्त्वाची प्रतिक्रिया.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
तर दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया जी आहे ती आपण या ठिकाणी पाहत होतात. मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत असं दीपक केसरकरांनी म्हटलेलं आहे. आणि शिवाय महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत आणि आता जी कुणबी प्रमाणपत्र आणखी दिली जातील त्याच्यानंतर हा आकडा 50 लाखांच्या वर जाईल असं केसरकरांचं म्हणणं आहे.
दरम्यान आपण पाहिलं की आज सकाळी सरकारचं जे शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी दाखल झालेलं होतं आणि या चर्चेमध्ये सकारात्मक तोडगा निघाल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरम्यान आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोज जरांगे आता संबोधित करतायत.
आज प्रजासत्ताक दिनाच्या बांधवांना मनपूर्वक मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात सर्वांना माझ्या तमाम मराठा बांधवांना पाहिजे
कॅमेरा चालू आहे,
तुम्ही शांत आवाज. आणि सरकारनं आरड्यात वेळ घालू नका, आपल्याला महत्वाच्या विषयावर चर्चा. एकदम शांत बसा, आपल्याला महत्वाच्या विषयावर चर्चा करायची. ऊन ताण आपण लेकरा बाळा सगळेजण शांत बसा. आरडा केला तर तुम्हाला ऐकायचं नाही. शांत बसा. करू का चालू करू का? आता एकदम शांत बसा. तुम्ही शांत बसले तर मागच्या सुद्धा आवाज जाईल. शांत बसा आता, शांत बसा.
काय घडलंय, काय झालंय हे सगळ्याच्या कानावर गेलं तर सगळे ऐकतील, कानावर नाही गेलं तर अर्ध्याचा गैरसमज होईल, अर्ध्यांनाच माहित होईल, त्या अर्ध्याला सांगायचं कोणी. इथं दोन दोन दिवस भेट व्हायना एकामेकाची. आणि खाली जर बसले ना तुम्हाला सगळ्याला हवा लागणार आहे. मला कशी लागायला लागली, इकडून यायला लागली, तिकडून यायला लागली. त्यामुळे तुम्ही सगळे खाली बसा, तुम्हाला कोणाला गरमणार नाही. आता साऊंड सिस्टीम येऊस तर अर्धा घंटा गप बसा. आता आणायचे का बोलू याच्यावरच आणायचे का? Bye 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 आणत म्हणते भाऊ, आता लय जाऊ कुठं कार्यक्रम. आणि आणणं गरजेचं आहे. काय ट्रॅफिक जाम येणार आहोत, ते येता यायचं नाही म्हणते. बसा, शांत बसा एकदम तुम्ही. आपण ऐकू आता, सगळेजण ऐकू आपण. हे ऐकायलाच नाही, इकडा कोपरा निकाडा कोपरा बोलणं द्या नाही मला. पण विषय पण लय महत्वाचा आहे ना, विषय बी सोपा नाही. आपण त्याच्या गाडीला जागा देऊ. आवाज येत नाही. थांबा थांबा, व्यवस्था करू, टेन्शन नाही घेऊ, व्यवस्था करू, थांबा. बघा बरं काहीतरी. माझं उपोषण 11 वाजता सुरू झालंय. अरे शांत बसून ऐका ना. आपण काय करू, ऊन बिले झालंय, पाणी प्यायला बी नाही इथं व्यवस्था नाही. तुम्ही बोला म्हणता आणि ते नको म्हणतात, ऐकायला येणार म्हणते ते. माग वळून बघा ना तुम्ही त्यांच्याकडे. हा नाही नाही, महत्वाचा निर्णय तर सांगून द्या ना. असं कसं बाबा, गडबड नाही. आपल्याला आपल्या लेकराला मोठं करायचंय. आपण इथं आलेलोच आहेत. हा, मोकळा माघारी जात नसतो आपण आता.
फक्त झालेल्या घटना तुमच्या कानावर पडणं समाजाच्या गरजेचं. मी फक्त तिथं त्यांची चर्चा केली, म्हणलं माय बापा पुढे मला ठेवायचंय, मग बघू. मग काय थोडं लेट होतो जायला, काय फरक आहे का? तिकडे गेलं काय सावली थोडीच आहे आपल्याला, तिकडे येऊन ये. अरे यार खाली उतर रे दादा, ए उतर खाली. खाली उतर. आवाज यायला का? आवाज येत नाही? येईल येईल येईल, थांबा थांबा, येतोय आवाज येतोय. ए ते लाईटच्या डीपी बसले का ते आपले? खाली उतरा तुम्ही, एक मिनिटात खाली आले पाहिजे तुम्ही. आपल्या उतरा, डीपी बसले कोणी कसली विषय. ए त्यांना बी खाली घ्या, आपले पोरं त्यांना खाली घ्या, घ्या त्यांना खाली. हो हो खाली इकडं. येते का साऊंड सिस्टीम? आता येतो का आवाज? आवाज येतो का? आता येतो का? तुम्हाला येत नाही का? कसं बोलू सांगा बरं. अर्धवट गैरसमज लय बेकार असतो. आवाज येतो तुम्हाला? येतो का? येतो का? नाही भेटणार साऊंड. येतोय का आता? येतोय का आवाज? येतो का? येतोय का? येईल ना, तुम्ही शांत बसले तर येईल ना. अरे इथं व्यवस्था नाही ना आपल्याकडे, आपलं गाव नाही इथं. आपलं गाव असतं तर मग आपण काय?
आता साऊंड नाही ते, साऊंड नाही, साऊंड काय आवाज नाही. अहो तुम्ही समजून घ्या, लोक इकडे काय म्हणते तुम्ही थोडं समजून घ्या ना. अरे कोणी सगळं हातावर करते, सगळं गैरसमज आहे राव. मी तुम्हाला अर्ध्या घंट्यापूर्वीच सांगितलं होतं. साऊंड सिस्टम बदलायची का? काय म्हणताय ते सांगा मला. सोडून द्यायचं आपण जाऊ. थोडे पोरं माग सारखा बरं झालं सुरू. आपला भोंगा करा बरं चालू. आता थोडी जागा द्या, आपले भोंगे सुरू करू आपण. हे करा इकडे जागा द्या, जागा द्या, आपले भोंगे सुरू करू आपण. बस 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 हो बस. आता इकडे आवाज जाईन आणि इकडे जाईन, इकडे आवाज जाईन तुमचा, इकडे जाईन. बस आता कुठे तुमचं बोलायचं, कुठे वायर द्या. हे चालू आहे की हे? याचं इकडे एक तोंड करा आणि एक तिकडे करा. आणि ज्याला दिसत नाही त्याने मोबाईल चालू करा. लाईव्ह आहे, लाईव्ह आहे ना, लाईव्ह आहे आहे. मोबाईल सुरू करा. आता होईल, मग भाषण सुरू झाल्यावर सुरू होईल ना. रेंज नाही का? नेट बंद केल्यावर मोबाईलवर कसं काय लाईव्ह चलन? अरे ऊन वाढायला लागला. ऐका आता, जे असेल ते ऐका, त्याला नाव विलाज आपला इथं. जे असेल ते ऐका आता. ट्रॅक्टर घ्या पुढे थोडं, राहू द्या राहू द्या. आता ट्रॅक्टर चालू ठेवावं लागतं काय? आणि ते फडक फडक वाजत ना, बाजूला आवाज येईल का मग?
लाईव्ह चालू आहे ना? सगळं लाईव्ह चालू आहे. आपण आपले मोबाईल सुरू करा, लाईव्ह बघा, जागेवर जागेवर लाईव्ह बघा. आपल्याला पर्याय नाही ना मग. मग आता एवढे लोक आल्यावर तुम्ही लाखाने करोडोने आलात, नेटवर्क जाम होईलच ना. वेळ जायला लागलाय, ऊन वाढायला लागले. शांततेने ऐका. आवाज येतो का? येईन येईन, हे चालू होतं ना आपलं ट्रॅक्टर. आणा वायर जोडा लवकर पटापटा. हा हॅलो हॅलो हॅलो, झालं सुरू. आता वाडा गावात वाडा का तुम्ही का बसल्यावर तुम्ही नाही म्हणल्यावर काम तरी काय करायचं मग? इथं व्यवस्था नाही आहे राव. इथं पाण्याचं टँकर आणता येते का पाठीमागच्या बाजूने? आणून लावा तरी म्हणा. इकडच्या बाजून 2-4 लावा, इकडून 2-3 लावा, इकडून 2-3 लावा, तेवढं तरी करा इकडून मागून. जरी थोडा उशीर झाला आता चर्चा करताना तरी चर्चा होणं गरजेचं आहे. पाण्याची व्यवस्था अर्ध्या घंट्यात व्हायला लागली लगेच. इकडं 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 पाणी आहे का? आम्ही तयार नाही जाईल. पाणी आहे म्हणतात, पाणी म्हणल्यावर लगेच बाटल्या दाखवायला लागले. अहो झालं का चालू? चालू झालं का? झालं का चालू? नाही आणखी. हॅलो हॅलो हॅलो, आता येईल ना सगळ्याला आवाज? येईल येईल. शांत एकदा मी बोलायला चालू झालो का सगळ्याला येईल. त्या डीपी बसला खाली उतरा, ते तिघ जण, तिघ जण ते डीपी बसले खाली उतरा, पोर होते ते तिघ जण खाली उतरा त्यांना. त्या डीपी जवळचे ते वर बसलेला खाली उतर. राहू द्या त्यांना बाबा, मग काय दिसन राज्यात काय चाललंय.
ते उभं राहिले तर दिसल ना. कशाला पळायला म्हणते एवढे? बरं आता आता शांत बसा, शांत बसा, शांत, थोडं शांत बसा. आता आपण सुरू करू. आता शांत बसा, शांत. ठेव काय ते तिकडे आवाज येत नाही ना मग. ह्यो तुमच्याकडे करू का ह्यो? आणि यांनी काय करायचं मग? हे पुढे घेता येतंय का थोडं थोडं असं करा त्यांच्याकडे. बस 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 का, बस बस बस, राहू दे राहू दे राहू दे, बस, राहू दे राहू द्या राहू द्या राहू द्या राहू दे राहू दे. ते होतच असत. आपण सगळ्या सगळ्या बाजूने खंबीर राहायचं आपण आता, ते होत असत. मोबाईल सगळ्यांनी सुरू करा आणि आता मी सुरुवात करतो. आपल्याला बरं काय आता तुम्हीच सांगा बरं समजून यांना. ऐकायला नाही येत म्हणलं त्यांची तरी काय चूक आहे, मी तरी काय सांगू? अहो लोकांपर्यंत संदेश जाणं लय गरजेचं आहे, खरा संदेश जाणं गरजेचं आहे. टायमिंग ठरवायचा का तेवढ्या वेळात उभा करता का? टायमिंग ठरवा. हा आता किती वाजले? अरे ऐका, तुम्हाला आवाज येत नाही ना, मग एक काम करू आपण, एक घंट्याने घ्यायचं का तर साऊंड सिस्टम उभा करते ते घ्यायचं की एक घंट्याने? जागेवर थांबताना सगळे इकडचं जे काय म्हणणं आहे ते एक घंट्यात उभा करते. आवाज येतो का? आवाज येतो का? नाही येत का? मग एक घंटा थांबायचं का? साऊंड सिस्टम आणूस तर, साऊंड सिस्टम आणूस तर थांबायचं का? आवाज येत नाही का? एक घंटा थांबा, आपण साऊंड सिस्टम आणू एक घंटा.
आवाज येत नाही. बघा, हे सगळे लोक आवाज येत नाही म्हणते. सगळे इकडच्या बाजूचे हे पुरे. गैरसमज चांगला नाही, गैरसमज चांगला नाही. साऊंड सिस्टीम एक किती वाजले? एक 2 वाजता कार्यक्रम घेऊ आपण, 2 वाजता साऊंड सिस्टीम येते, 2 वाजता कार्यक्रम घेऊ. एकमेकाला सांगा, एकमेकाला सगळे सांगा, एकमेकाला सगळे सांगा. 2 वाजता, 2 वाजता, 2 वाजता इथंच तवरीचं पाणी फिलिप्या. 2 वाजता याच्यावर 2 वाजता चर्चा, 2 वाजता चर्चा करू याच्यावर फायनल. 2 वाजता चर्चा करू याच्यावर, 2 वाजता. आपल्याला काय मिळालंय काय नाही, आरक्षण घेतल्याशिवाय, समाजाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार नाही. त्यांनी आलेला कागद तुमच्या समोर वाचून दाखवणार. याच्यात आपलं हित आहे नाही. समाज आणि फक्त समाज याच्यासाठीच काम करायचं. 2 वाजता, 2 वाजता इथंच हे आणायला चालले, दुसरे आणायला लागले, दुसरी साऊंड सिस्टम. 2 वाजता, 2 इथंच, 2 वाजता, 2 वाजता इथंच, 2 वाजता इथंच. सगळं बंद पडलं हे. हॅलो हॅलो, 2 वाजता इथंच बरं का सगळे.
Hello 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 hello.